नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
लातूर सोलापूर महामार्गावर रक्तरंजित थरार, एकाची हत्या तर मैत्रिणीच्या छातीत खुपसला चाकू. लातूरहून सोलापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरून बुधवारी मध्यरात्री कारने प्रवास करणाऱ्या तरुण तरुणीवर अज्ञातांनी जीवघेणा हल्ला केला. या घटनेत अनमोल केवटे वय 37 राहणार मंद्रुप दक्षिण सोलापूर याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेली सोनाली सुखदेव भोसले ही गंभीर जखमी झाली. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. हल्लेखोरांनी अनमोलच्या गळ्यावर आणि मानेवर सपासप वार केले. चाकू गळ्यात आरपार घातला तर सोनालीच्या छातीत 3 आणि पाठीवर 2 वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अनमोलचा रुग्णालयात नेण्यापूर्वीच मृत्यू झाला. सोनालीवर सध्या उपचार सुरू असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनमोल व सोनाली हे भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या मेळाव्यानिमित्त लातूरला आले होते. परत सोलापूरकडे जात असताना या दोघांवर हल्ला झाला. पोलीस पुढील तपास करत आहेत. कारला जीप गाडीचा कट लागल्याच्या कारणाने झालेल्या वादावादीत भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा कार्यकर्ता अनमोल अनिल केवटे वय 34 राहणार मंद्रुप दक्षिण सोलापूर याचा चाकूने भोसकून खून करण्यात आला. तर महिला पदाधिकारी सोनाली भोसले सुपेकर वय 32 राहणार अंत्रोळी तालुका दक्षिण सोलापूर या गंभीर जखमी झाल्या आहेत. ही घटना बुधवारी मध्यरात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास खाडगाव रोड लातूर येथे घडली. कारचा चालक नवनाथ लक्ष्मण धाकपाडे वय 28 खडक गल्ली बोळ याने लातूर येथील शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये घटनेची फिर्याद दिली आहे. यातील मृत अनमोल केवटे आणि सोनाली भोसले हे बुधवारी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या लातूर येथील बैठकीसाठी गेले होते. बैठकीनंतर जेवण करून ते रात्री सोलापूरच्या दिशेने निघाले. 5 नंबर चौक खडगाव रोडने औसाकडे येताना जीप MH 26 V 2356 overtake करत असताना कट लागला. यावेळी चालकाने शिवी दिली. त्याला अनमोल केवटे याने दमबाजी केली. पुढे काही अंतरावर जाऊन जीप रस्त्यावर आडवी केली. केवटे व सोनाली भोसले गाडीतून खाली उतरले. त्यावेळी बाचाबाचीनंतर दोघात झटापट झाली. दुसरा व्यक्ती गाडीतून उतरला आणि त्यांनी अनमोल केवटे याच्या गळ्यात चाकू आरपार भोसकला. समोरून 2 वेळा गळ्यावर तर 2 वेळा पोटात चाकूने भोसकले. केवटे जागेवरच कोसळले. तोपर्यंत सोनाली व दुसरा व्यक्ती एकमेकांचे केस धरून एकमेकांना मारत होते. चाकूने त्यांच्यावरही पाठीत, पोटावर वार करण्यात आले. या प्रकरणी 2 अनोळखी आरोपींवर BNS 367/25 कलम 103(1), 109(1), 126(2), 352, 3(5) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जिरगे अधिक तपास करीत आहेत.
या प्रकरणी MIDC police ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.